हा, लाव लाव लाव.
आणि कुस्तीला सुरुवात.
लोकनेते शाहीराव बाजीराव पाटील उर्फ बापूंजी आज पंचेचाळीसावी पुण्यतिथी. इंदापूर तालुका चंद्र बिराजदार मामाचा आवडता पट्टा. ज्या कुस्तीनं मन दिलं, मनगट दिलं, भाऊंचे ते निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. जुनी एक माना पिंटू काका परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं
महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे आणि पैलवानांची भूमी म्हणून ओळखली जाते. तगडी कुस्ती चालू आहे. डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत, म्हणून संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राच्या भूमीला ओळखलं जातं. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आज महाराष्ट्राचे कितीतरी पैलवान आपल्यामध्ये नाही. हिंद केसरी मारुती भाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, त्याचबरोबर गणपत आंधळकर आबा, अशा सर्व पैलवानचा हरिश्चंद्र बिराजदार मामा, अशा सर्व पैलवानचा जवळून ज्यांना सहवास लाभला असे मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर आमचे मार्गदर्शक. गेले चाळीस वर्ष या लाल माती.
हो पन्नास पन्नास जर्शी आपण एक सुद्धा गवळावर म्हैस नाही. पोरग काय करतं ते स्टिंग पेत आहे. तंबाखू खाऊन आणि गुटखा खाऊन पहिला होते का? हो हो हो, हो.
मुलीला कशाला एवढा दम काढायचा? पडायच नव्हतं का?
खाली बसा, अजून निर्णय व्हायचा.
अभि खाली बसा, खाली बसा, एक मिनिट खाली बसा, खाली बसा एक मिनिट.
हे पहा, पंच निर्णय घेत आहेत, शांतता राखा विनंती.
चलो पहलवान जी अंदर आओ.
घुटने में कुछ तो दर्द हो रहा है ऐसा लग रहा है. पहलवान जी बात कर रहे हैं.
एक पाच मिनिट, पाच मिनिट फक्त पब्लिक प्रेक्षकांनी थोडं खाली बसा, पाचच मिनिट.
युट्यूबला सर्च करून बघा, प्रिन्स कोहलीचं नाव फार मोठं आहे.
दुपारी दोन वाजल्यापासून कुस्ती मैदान सुरू आहे. आलेल्या सज्जन प्रेक्षकांचं आम्ही मनापासून कौतुक करतो आणि पिंटू काका तिथनं सूचना करतायत आणि हे इंदापुरातलं पब्लिक खऱ्या अर्थाने धन्यवादास पात्र आहे. आमचे सहकारी मित्र युवराज केचे सर, मदने सर आणि मी शरद झोल सर आपला खरा तर तिघांचं कौतुक करतो. गेली पाच सहा तास झालं आपल्याला हसवत खेळत आणि कॉमेंट्री खऱ्या अर्थाने चालू असणाऱ्या कुस्तीवरती आपण ऐकलेत. आपण आम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या प्रत्येक शब्दाला दाद दिली. आम्ही तिघही आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. खरा सज्जन प्रेक्षकांच्या सहकार्याने आम्हाला या ठिकाणी ही संधी खऱ्या अर्थाने मिळालेली आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा. येत
कितीतरी सुंदर वाणीमधून खऱ्या अर्थाने या ठिकाणी कॉमेंट्री केली आणि आपल्याला मदने सर द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत. आपण पंढरपूर आलात, आमचे पाहुणे आहेत आमच्या गावाला. केचे सर आमच्या बांधाचे आहे. असो आपला दोघांचाही आम्ही या ठिकाणी शहाजी केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतोय, धन्यवाद देतोय माऊली.
आणि सिकंदर शेखला विजय घोषित केलेला आहे.
चला चला सिकंदर कुस्ती करा, कुस्ती करा.
काय त्या स्थितीला अर्थ आहे?
शबास. आणि कब्जा घेतला सिकंदरने.
शबास.
सर्वाधिक लोकप्रियता मिळवलेला पैलवान म्हणजे सिकंदर शेख.
आणि महागडा पैलवान आहे
सिकंदर करा करा.
चार थार गाड्या, चार आल्टो गाड्या, एक म्हैस जिंकले, वीस बुलेट गाड्या जिंकल्या.
हे कोणाच्या बी नशिबात नाही. खरोखर एक पैलवान घडत असताना वड वस्तादाचं योगदान असतंय, आई वडिलांची पुण्यही असते, पैलवानाचं कष्ट असतंय, तेव्हा पैलवान घडत असतोय.
कुस्ती करा.
आज सिकंदर अतिशय सावध कुस्ती लढा लागलेली आहे. प्रिन्स कोहली सारखा तगडा पैलवान गौरव मच्छीवाला हा इंजुरी असल्यामुळे हिंद केसरी तेवढ्या तोला मोलाचा पैलवान प्रिन्स कोहली बनवला. एक रुपये फुकट जाणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. प्रेक्षकाला आनंद मिळेल अशीच कुस्ती घेतलेली आहे. कुस्तीची क्रेज वाढवलेली आहे.
आणि हजारो प्रेक्षकांच्या डोळ्याचं खऱ्या अर्थानं आज पारणं फिटलेलं आहे.
महाराष्ट्र केसरीचा दैदिप्यमान इतिहास सांगत असताना एकोणीसशे सत्याहत्तर चाळीसगाव अधिवेशन आणि झालं. एकोणऐंशी अठ्याहत्तर आप्पा कदम इथं व्यासपीठावर बसल्यात महाराष्ट्र केसरी. एकोणऐंशी शिवाजी पाचपुते इथं व्यासपीठावरती बसलेले आहेत. ऐंशी स्वर्गीय इस्माईल शेख, एक्क्याऐंशी बापूदादा लोखंडे इथं बसलेले आहेत. ब्याऐंशी संभाजी पाटील आसगावकर स्वर्गीय, त्र्याऐंशी सरदार कुशल, चौऱ्याऐंशी नामदेव मुळे, पंच्याऐंशी विष्णू शिरका, शहाऐंशी गुलाब बडे, सत्याऐंशी तानाजी बनकर आणि अठ्ठ्याऐंशी आखाड्यामध्ये जे टोपी घालून उभा आहेत पंच म्हणून एक नंबरला ते रावसाहेब मगर, मगराचं नेमगाव. करा की त्यांच्यासाठी टाळ्या. एकोणनव्वद, नव्वद आणि एक्क्याण्णव आणि झालं. ब्याण्णव अप्पालाल शेख, त्र्याण्णव उदयराज यादव, चौऱ्याण्णव संजय पाटील, पंच्याण्णव शिवाजी केकान, शहाण्णव अनिने झालं, सत्त्याण्णव अशोक शिर्के, अठ्ठ्याण्णव गोरक्षक, नव्याण्णव धनंजय फडतरे, दोन हजार विनोद चौगुले, दोन हजार एक राहुल काळभोर, दोन दत्ता गायकवाड, तीन दोन मुन्नालाल शेख, तीन दत्ता गायकवाड, चार चंद्रास निमगिरे आणि पाच इंदापूर अधिवेशन. सय्यद चाऊस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलेलं अधिवेशन हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी घेतलेलं अधिवेशन इंदापूरचं. करा की भाऊच्यासाठी टाळ्या. सहा अमोल बोचरे, सात आणि आठ चंद्रहार पाटील, नऊ विक्की बनकर, दहा समाधान घोडके, अकरा बारा आणि तेरा नरसिंह यादव इथं व्यासपीठावर बसलेले आहेत. चौदा पंधरा आणि सोळा विजय भाऊ चौधरी, सोळा सतरा अभिजित खटके, अठरा बालारपी शेख, एकोणवीस हर्षवर्धन सदगीर, वीस आणि एकवीस कोरोनामुळे स्पर्धा झाली नाही. बावीस पृथ्वीराज पाटील आज लढला. तेवीस ला फार मोठा इतिहास झाला. जानेवारीला शिवराज राक्षे पुण्याला कोथरूडला महाराष्ट्र केसरी झाला. मुरली मोहोळांनी अधिवेशन घेतलं. परत दहा डिसेंबर दहा नोव्हेंबरला हा सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला आणि वीस डिसेंबरला शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला. एक लंगी घातलेली आहे पैलवान सिकंदर.
महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा. एक लंगी बसवलेली आहे सिकंदरने.
प्रिन्स बचाव करतोय त्यातून. अशी कुस्ती चालू आहे.
या सीझनची सर्वाधिक वेळ चाललेली कुस्ती ही.
दोन मिनिटाच्या पुढे सिकंदरने कुणाला सोडलं नाही. या महिन्यात माझ्या समोर पाच ते सहा कुस्त्या झाल्या सिकंदरच्या.
हा,
चल सिकंदर कुस्ती कर, कुस्ती कर, चलो.
माझ्या समोर सात ते आठ वेळाला परवाच किशोरभाऊ जोरगेवारांच्या नगरीमध्ये चंद्रपूरला मी होतो, तिथं हा सिकंदर शेख विजय झाला. दिव्या काकरण अर्जुन पुरस्काराचा मानकरी एक महिला कुस्तीपटू त्यांचा बंधू आलता. या कुस्तीची चर्चा होणार महाराष्ट्रात.
जामनेरला लढला.
चलो सिकंदर पैलवान, कब्जा घेतलेला प्रिन्स कोहलीचा.
काहीतरी घडणार आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत आणि मोळी
एका कुस्तीनं एवढं मोठं नाव होत नसतंय.
मोळी बांधण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, पण
अनेक रथी महारथी पैलवानला हरवून देशामध्ये नाव झालंय.
याच मैदान होते
मोळी मोळी डावाचं प्रदर्शन सुरू झालं.
आणि मोळी बांधतोय सिकंदर
ओ बच गयो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा थोडा.
आणि मोळी तोडलेली आहे प्रिन्सने.
बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शिवाजी महाराज
आवाज मोठ्याने येऊ दे, आवाज आवाज दूर दूर तक जाना चाहिए.
पब्लिक एक मिनिट, एक मिनिट. पब्लिक मधून एकही माणसाने उठू नका, मधून मधून
खाली बसा,
खाली बसा जरा, विनंती, पाच मिनिट खाली बसा.
खाली बसा. ए शंगदलवाल्या,
विनंती, आपल्यामुळं काही गालबोट लागेल असं कृत्य कोणी करू नका. आणि चकार घर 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 फिरायला लागला.
ओ
मशनरी तापली आणि पुन्हा कब्जा घेतला प्रिन्स कोहलीचा सिकंदरने.
प्रिंस जी इतने दूर से आए हैं, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती प्रिंस जी. आप देश के मशहूर पहलवान हैं, सिकंदर के खिलाफ लड़ने को इतने दूर से आप आए हैं यहाँ महाराष्ट्र में, कुछ करना पड़ेगा. आज कुश्ती सिकंदर के खिलाफ अच्छा प्रदर्शन करता है तो यहाँ कुश्ती का सीजन शुरू होने वाला है. आगे आप मेरे तरफ देखते हैं काजी पहलवान जी, कुछ हिंदी में गड़बड़ हुई क्या, ऐसा मुझे लगता है. भाऊ जी हिंदी की कोशिश चल रही है मेरी, लेकिन कुछ तो मराठी भाषा में मेरा जन्म हुआ है. चंदू काले पहलवान जी जिन्होंने सिकंदर शेख को
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तैयार किया है.
आणि मोळी बांधली सिकंदरने, काही घडू शकते.
शाबाश. ओ वाहेगुरु,
प्रिन्स सावध आहे आणि मोळी तोडली
ओ पंचगय, बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, बोलो श्री रामचंद्र की. ए हलगीवाली जे कुस्ती लावता का बघा हो,
पब्लिक मध्ये थोडं प्रेक्षकांनी शांत राहा थोडं, एक पाच पाच मिनिट, फक्त पाच मिनिट.
उठू नका उठू नका.
आतापर्यंत एवढं सहकार्य केलंय, शांतता राखा थोडा.
ओ
आणि खालून प्रिन्स निघतोय. सिकंदरने कब्जा घेतलेला आहे, काहीतरी घडणार आहे.
स्वर्गामधून शहाजी बापू पाटील साहेब पाहत असतील, त्यांच्या मनालाही आनंद होत असेल. भला मोठा कार्यक्रम त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ पंचेचाळीसावं पुण्य स्मरण, कुस्तीचं विराट मैदान घेऊन देशातलं सर्वश्रेष्ठ मल्लयोद्धा दक्षिण भारत आणि उत्तर भारत अशा फायटी अनेक पाहिलेल्या आहेत. स्वर्गीय हरिचंद बिराजदार मामा, महाबली सतपाल, करतार सिंग, स्वर्गीय बालारपी सिंग, अशा अनेक फायटी झालेल्या आहेत. दक्कन का कालापाषाण पैलवान छोटे रावसाहेब मगर, दिल्ली हजरत होती, दिल्ली घाबरत होती या पैलवान आखाड्यामध्ये.
विष्णुपंत
पैलवान असलम काजी रुबाल सिंग, सुजीत मान असलम काजी,
आणि पुन्हा मोळी बांधतोय सिकंदर शेख.
शाबास.
मोळी तोडण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय प्रिन्स आणि मोळी ओ up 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 वा वा, बच
ओ मोळी
शांत कुस्ती झाली नाही.
गयो.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली.
वाचलेला
वा.
करा टाळ्या,
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.
पैसे फिटले. दत्ताभाऊ पांढरे, हा
खरोखर.
दत्ताभाऊ, पिंटू काका, फिटले पैसे. हर्षवर्धन भाऊ, काय झाड्या, काय डोंगा, काय हाटे आणि काय कुस्तीचं मैदान, एकदम ओके.
खाली बसा, खाली बसा. एक पाच मिनिट फक्त, पाच मिनिट सहकार्य करा. पाच मिनिट फक्त, पाच मिनिट.
अहो का उभारले हो तुम्ही? आतापर्यंत तुम्ही आम्हाला केली सात तास झालं सहकार्य केलंय.